नमस्कार मी अक्षदा Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी शिवसेना शिंदे गटाच्या महिला कार्यकर्ता राणी दिलीप कपोते यांनी केली शिंदे गटाच्या माजी नगरसेवक मोहन उगले यांना मारहाण एक दिवस आधी नाना धर्माधिकारी मार्ग या रस्त्याच्या कामाचे श्रेय घेण्यावरून झाला होता वाद त्यांच्यामध्ये झालेल्या मारहाणीचा व्हिडिओ झाला व्हायरल राणी कपोते यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की मी चौकामध्ये काही खरेदी करत होती तर माजी नगरसेवक मोहन उगले यांनी मला शिवीगाळ करत अश्लील शब्द उच्चार केले त्यातून माझा बचाव जसा करता येईल त्या पद्धतीने मी केला आहे ते सातत्याने एका महिलेवरती अत्याचार करत होते ही आत्ताची गोष्ट नसून तो कायम माझी बदनामी करत असतो मला नेहमी घालून पाडून बोलत असतो हा प्रकार माझ्यापुरता नसून कामाच्या ठिकाणी असणाऱ्या महिलांना देखील अश्लील शब्दांमध्ये बोलत असतो त्यात एका दिवसापूर्वीची गोष्ट नाना धर्माधिकारी मार्ग या रस्त्याचे काँक्रिटीकरण मी करण्यासाठी पाठपुरावा केडीएमसीकडे सातत्याने घेत होती तर या सर्व गोष्टींचे श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहे माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये ते आडमुठेपणा करत असतो हे आम्ही कधीपर्यंत सहन करायचे मी माझ्या स्वतःसाठी लढू शकले नाही तर बाकीच्या स्त्रियांना मी न्याय कशी मिळवून देऊ शकेल यावरती मी शिंदे साहेबांना एकच विनंती करते की त्यांनी या सर्व गोष्टींवरती फुलस्टॉप दिला पाहिजे त्यांनी त्यांच्या लाडक्या बहिणींवरती जो अन्याय होतोय तो त्यांनी थांबवला पाहिजे आणि या सर्व गोष्टींकडे त्यांनी बारकाईने लक्ष दिले पाहिजे
तर अ, हा मोहन उगले नामक व्यक्तीने मला अब्युजिंग वर्ड्स यूज केले तर मी स्वतः सक्षमरित्या माझा ज्या पद्धतीने बचाव करायचा होता त्या पद्धतीने तर बचाव मी केलेला आहे म्हणजे सातत्याने जर का एका महिलेवरती घणाघात होत आहे हे आत्ताचीच गोष्ट नाहीये हा प्रत्येक वेळेला माझ्या नावाची बदनामी करत असतो मला नेहमी काही ना काहीतरी घालून पाडून बोलत असतो ग्रुपबाजी करतात हे लोक म्हणजे किती एका महिलेने किती सहन करायचं आणि हा फक्त माझ्यापुरती सीमित विषय नाही आहे हा इतर भाजपाच्या आणि इव्हन शिवसेनेच्या सगळ्या महिलांना देखील हा अ, सातत्याने हा अ, म्हणजे अश्लील पद्धतीने बोलत असतो आणि इतक्या घाणेरड्या पद्धतीने वागणूक देत असतो उठता बसता त्या महिलांची छेडखानी करणं उठता बसता त्या महिलांना कामाच्या ठिकाणी जाऊन त्रास देणं ह्या सगळ्या गोष्टी तो करत असतो आणि शिवाय मा- मला अजून एक गोष्ट सांगायची आहे अ, महाराष्ट्र भूषण डॉक्टर नाना धर्माधिकारी मार्ग याचं कॉन्क्रिटीकरण आम्ही करण्याकरता म्हणजे मी करण्याकरता फॉलोअप केडीएमसी ला केला होता सातत्याने हा फॉलोअप चालू होता तर ह्या फॉलोअपचं श्रेय तो प्रत्येक वेळेला तो माझ्या कामामध्ये आडमुठेपणा करून घुसायचा प्रयत्न करत असतो तर हे कितपत आम्ही लोकांनी युज करायचं म्हणजे आज जर का आपण बोलतो लाडकी बहीण योजना सत्तेमध्ये आहे लाडकी बहीण योजना आपले शिंदे साहेब फडणवीस साहेब राबवतात मग त्यांच्या लाडक्या लेकी बरोबर हा जो अन्याय होतोय त्या अन्यायाची साठी आपण काय करणार आहोत अन्यायासाठी वाचा फोडणं हे मी माझं काम केलेलं आहे माझ्या म्हणजे सुरुवात मी माझ्या पासूनच केलेलं आहे जर का मी मला स्वतःला न्याय नाही देऊ शकत तर मी बाकीच्या महिलांना कसं काय न्याय देणार आहे मी न्याय देऊ शकणार नाही मी स्वतःसाठी स्टँड घेणार नाही तर माझं हेच बोलणं आहे आणि ज्या पद्धतीने मी माझ्या कार्याचं तुम्ही बघाल ना सगळे माझे जे निवेदन आहेत मला प्रेस कॉन्फरन्स घ्यायची आहे मी कल्याण शहरासाठी काय काय कामं करते माझ्या सगळ्या निवेदनामधनं माझ्या प- प्रत्येक माझी ज्या प्र- प्रकारे मी जे पण वाक्यरचना केलेली आहे तुम्ही बघाल मी किती जिव्हाळ्याने माझा हा विषय जे पण कोणते विषय घेते आहे ते सगळे विषय आई दुर्गाडी देवीच्या आशीर्वादाने मी तडीस नेण्याचा प्रयत्न करत असते आणि जर का असं सातत्याने जर का महिलांना अ, काम करत असताना जर का कुठले पुरुष त्रास देत असतील तर हे कदापि आई दुर्गाची भक्त सहन करणार नाही मला आता मेडिकलला पाठवत आहेत तक्रार घेत आहेत ते अ, गौंड साहेब अजून आलेले नाही आहेत बाजारपेठचे सिनियर पी हो आज सकाळी आमचं माझं अ, अ, शिंदे साहेबांच्या अ, सर्व पदाधिकाऱ्यांशी आमच्या बोलणं झालेलं आहे तर आम्ही सगळेजण जाणार आहोत शिंदे साहेबांकडे मोठ्या शिंदे साहेबांकडे छोट्या शिंदे साहेबांकडे आणि मी स्वतः जे पण आत- मार- मारहाणीचे जे वि- अ, आहेत ना व्हिडिओ ते मी स्वतः सगळीकडे पाठवून दिलेले आहेत श्रीकांत शिंदे साहेबांना पाठवून दिलेले आहेत मोठ्या शिंदे साहेबांच्या सगळ्या ठिकाणी पाठवून दिलेलं आहे तर मला जर का इव्हन फडणवीस साहेबांपर्यंत पण पोहोचलेले असतील ते व्हिडिओज भाजपाच्या महिला अ, अ, यांनी अ, पदाधिकाऱ्यांनी नक्कीच पाठवले असणार ते खूप व्हायरल झालेला आहे व्हिडिओ आणि I am proud of म्हणजे माझं मी स्वतःला ना प्राऊड फील करते या गोष्टीमध्ये की मी माझ्या स्वतःकरता हा स्टँड घेतलेला आहे मग मी कोणाला घाबरत नाही आणि खरं सांगायला गेलं तर मला सगळेजण बोलतायत की राणी तुझं करिअर बाकी आहे तुझं हे करायचं बाकी आहे जोपर्यंत आपण स्वतःसाठी स्टँड घेऊ शकत नाही माझं करिअर कुठे होणार आहे काय होणार आहे इतर महिलांना मी कसं काय स्टँड देऊ शकणार आहे मी माझ्याकरताच जर का आणि हा अन्याय माझ्यावरती प्रा- प्रत्येक वेळेला होत आहे माझं शिंदे साहेबांना एकच म्हणणं आहे माझ्यावरती होणाऱ्या अन्यायावरती कुठेतरी फुल स्टॉप देऊन टाकावा ही विनंती मी शिंदे साहेबांना करत आहे प्लीज शिंदे साहेब तुमच्या लेकीचं साकडं कबूल करून घ्या लवकरात लवकर.
रविवारी सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी कामाचे श्रेय घेण्यावरून या दोघांमध्ये झाला होता वाद. मोहन उगले यांच्यावर आरोप आहे की त्यांचा ज्या महिलेसोबत वाद झाला आणि त्यांनी त्या महिलेच्या छातीला हात लावला, यावरून तणाव निर्माण झाल्यामुळे शिंदे गटाच्या महिला कार्यकर्त्या राणी कपोते यांनी माजी नगरसेवक मोहन उगले यांना सार्वजनिक ठिकाणी धक्काबुक्की करत मारहाण केली. हा सर्व प्रकार मोबाईलमध्ये रेकॉर्ड झाला असून त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या घटनेबाबत माजी नगरसेवक मोहन उगले यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की काल रस्त्याचे भूमिपूजन होते. महापालिकेच्या कामाच्या भूमिपूजन कार्यक्रमामध्ये पुरुषांच्या अंगावर जाणे, पुरुषांना धक्काबुक्की करणे हा प्रकार झाल्याने आम्ही बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली आहे. या महिलेचा शिवसेनेशी काडी मात्र संबंध नाही. ती आमच्या पक्षाची पदाधिकारी नाही. कुठपर्यंत पुरुष सहन करू शकतो, त्याला पण एक लिमिट असते. कायद्याने महिलांना संरक्षण आहे. महिलेने पुरुषावर हात टाकला ही गंभीर बाब असून पक्षाकडे, आमदार, जिल्हाप्रमुख यांच्याकडे मागणी असेल. ज्यांचा पक्षाशी संबंध दाखवतात त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, असे मोहन उगले यांनी सांगितले.
आता काय प्रकार घडला होता? मारहाण झाल्याची घटना घडली.
काल अ, रस्त्याचं भूमिपूजन होतं. त्या भूमिपूजनामध्ये आपण सर्वांनी पाहिलं होतं की महापालिकेचं भूमिपूजन झालं आणि कार्यक्रम झाला. त्यानंतर अ, पुरुषांच्या अंगावर जाणे, पुरुषांना धक्काबुक्की करणे असा प्रकार झाला होता. तर त्यामुळे आम्ही रितसर तक्रार बाजारपेठ पोलीस स्टेशनला दिलेली आहे. त्यानंतर तक्रार देऊन आम्ही नगरपालिकेत आल्यानंतर सदरची महिला आहे, तिचा शिवसेनेशी काडी मात्र संबंध नाही किंवा ती आमची पदाधिकारी नाही. एक महिला आहे म्हणून आम्ही प्रोटेक्ट करतो आणि महिलेने त्यांची कुठपर्यंत म- एखादा पुरुष सहन करू शकतो त्याला पण लिमिट असतं. परंतु महिला आहे, कायद्याने महिलेला संरक्षण आहे, म्हणून आम्ही काही आत्तापर्यंत बोललो नाही आणि बोलणारसुद्धा नाही. परंतु पक्षाने असे कोण लोक आहेत की त्यांच्या योग्य ती कारवाई केली पाहिजे. आज पुरुषाच्या अंगावर हात टाकणं आणि समजा पुरुषाने प्रोटेक्ट नसतं केला आणि हात टाकला असता तर मीडियामध्ये किती बवाल झाला असता का एक पुरुषाने महिलेच्या अंगावर हात टाकला. आता महिलेने पुरुषाच्या अंगावर हात टाकला तर ही किती मोठी बाब आहे.
काय मागणी आहे सर तुमची?
माझी पक्षाकडे मागणी आहे आणि कल्याणचे आमदार असेल, जिल्हा प्रमुख असेल किंवा पक्षाचे वरिष्ठ नेते असेल, अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे की ज्यांचा आपल्या पक्षाशी काडी मात्र संबंध नाही, परंतु ते मुद्दाम आम्ही पक्षाचे आहोत असे दाखवत असतात.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.